सामाजिक चळवळीची गंगोत्री असणाऱ्या Kolhapur च्या मातीत समाज प्रबोधनाची बीजं रोवली गेली, पण अलीकडच्या काळात इथल्या सामाजिक सलोख्याला सुरुंग लावणाऱ्या घटना घडतायत, अशी खंत देशाचे माजी परराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर मुळे यांनी व्यक्त केली आहे. सामाजिक सलोखा आणि सौहार्दाचं वातावरण टिकवण्यासाठी देशाला नव्या सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीची गरज आहे, असं प्रतिपादन ज्ञानेश्वर मुळे यांनी केलं. करवीर साहित्य सभा आणि गाडगे महाराज अध्यासन केंद्राच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. याप्रसंगी मुळे यांना जीवनगौरव तर चॅनेल बी ला समाज प्रबोधन पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. संत गाडगे महाराज अध्यासन आणि करवीर साहित्य परिषदेच्या वतीनं आज विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात आला. भारतीय परराष्ट्र खात्यात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या आणि पासपोर्ट मॅन म्हणून ओळख निर्माण केलेल्या ज्ञानेश्वर मुळे यांना प्राचार्य रा तू भगत जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी विठ्ठलराव याळगी यांना संत गाडगे महाराज समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. याळगी यांची बहीण विजया बनगे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. संत गाडगे महाराज समाज प्रबोधन पुरस्कार देऊन चॅनेल बीचा गौरव करण्यात आला. कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल विविध मान्यवरांना गौरवण्यात आलं. आधारवड पुस्तकासाठी जी पी माळी तसंच डॉक्टर योगेश साळे, मुरलीधर देसाई, जयश्री दानवे यांच्यासह साहित्यिक, व्यंगचित्रकार, काव्य आणि कथासंग्रहकार यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी ज्ञानेश्वर मुळे यांनी मनोगत व्यक्त केलं. Kolhapur नगरी सामाजिक चळवळीची गंगोत्री आहे. समाज प्रबोधनाची बीजं याच मातीत रोवली गेली, पण अलीकडच्या काळात इथल्या सामाजिक सलोख्याला सुरुंग लावणाऱ्या घटना घडतायत, पण त्या ठिणग्या विझवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न झाले पाहिजेत. खरं तर देशाला आता नव्या सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीची गरज आहे, असं ज्ञानेश्वर मुळे यांनी नमूद केलं. भारताला विश्वगुरू व्हायचं असेल तर जात आणि धर्म भेदाच्या पलीकडे जाऊन सर्वांगीण प्रगतीचं समग्र मॉडेल जगाला दिलं पाहिजे, असं त्यांनी म्हटलं. कर्मवीर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी के म्हस्के, बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, एम बी शेख यांनीही मनोगतं व्यक्त केली. यावेळी S N Patil, Saroj Bidkar, M D Desai यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.